नमस्कार मैत्रिणींनो, mejwani by Savita या किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण करणार आहोत तिळाचे लाडू अगदी खुसखुशीत कशा प्रकारे करायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो तीळ घेतलेली आहे, साधा गूळ घेतलेला अर्धा किलो, 100 ग्रॅम शेंगदाणे आणि सुंठ वेलची पावडर. अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे, काढून घेऊया. आणि शेंगदाणे थोडे गरम आहे तेव्हाच मी हे अशा प्रकारे करून घेणार आहे. त्याची पूर्णपणे साल काढून घेणार आहोत आपण. आपली साल काढून झालेली आहे, बघू शकता. आता इथे आपण एक कढईत आपण ठेवलेली होती, त्यामध्ये तीळ टाकून घेऊया आणि स्लो गॅसवरती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्या तिळेला सारखं परतवून घ्यायचं आहे. मी ही पॉलिशची तीळ घेतलेली आहे. तीळ आपली ही भाजत आलेली आहे. तळतळ उडायला लागली की समजायचे तीळ भाजून झालेली आहे. काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी आता तूप टाकून घेते, 1 ते 2 चमचा. कढई छान गरम झालेली आहे आपली. आता आपण यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. इथे मी गूळ बारीक करून घेतलेला आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. हे तुम्हाला स्लो गॅसवरतीच करायचं आहे. आपला गूळ थोडाफार वितळत आलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे तुम्हाला स्लो गॅसवरती आणि सारखं हलवत राहायचं आहे. चला तर मग आपण चेक करूया आपला पाक तयार झालेला आहे की नाही. बघू शकता आपला पाक तयार झालेला आहे. आता सुंठ वेलची पावडर टाकून एकदा आणखी मिक्स करून घेऊया.
आता मी तिळामध्ये हे शेंगदाणे टाकून मिक्स करून घेतलेले आहे. टाकून घेऊया आणि एकसारखं मिक्स करून घेऊया. व्यवस्थितपणे आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आपलं मिश्रण गरम आहे तोपर्यंत आपण पटापट लाडू वळायला घेऊया. अगोदर हाताला तूप लावून घ्या, नाही तर नंतर वळवून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे लाडू वळवून घेणार आहे. हे मिश्रण खूपच गरम आहे, त्यासाठी मी आणखी एक चमचा घेतलेला आहे बारका. अशा प्रकारे पण आपण करू शकतो. चला तर मग अशा प्रकारे मी सगळे लाडू वळवून घेणार आहे. आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहे. अगदी खुसखुशीत झालेले आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर